आपल्या डोक्यातील विचार, आपल्या डोक्यातील घाण तशीच आहे, कारण आपण महापुरुषांना जातीत वाटले आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे मराठ्यांचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे बुद्धांचे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणजे मातंगांचे. मित्रांनो, आपण जात धर्म वाटले महापुरुषांनी नाही, कारण शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची स्कॉलरशिप चालू करून त्यांना उच्च शिक्षणासाठी बडोद्याला पाठवले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी शिवा रशियामध्ये शिवाजी महाराजांचा पोवाडा गायला. मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये अनेक धर्माचे लोक होते. म्हणून म्हणतो की म्हणून म्हणतो की तुम्ही असतात, तुम्ही नाही म्हणून राजांची दंगलखोरी झाली, तुम्ही नाही म्हणून राजांची दंगलखोरी झाली, तुमच्या प्रजेत माणसांना धर्माची बिमारी झाली आणि मुखात तुमचे नाव घेऊन ते अत्याचार करते, आणि मुखात तुमचे नाव घेऊन ते अत्याचार करते, तुम्हाला धर्मात टाकल्या जाते आणि धर्माचा प्रचार करते, तुम्हाला धर्मात टाकल्या जाते आणि धर्माचा प्रचार करते. राजा, तुम्ही कधी कुठली मस्जिद पाडली नाही, राजा तुम्ही कधी कुठली मस्जिद पाडली नाही, कोणत्या कुराणाची आयातही जाळली नाही, कोणत्या कुराणाची आयातही जाळली नाही. तुम्ही असता तर नसती झाली दंगलखोरांची हिंमत, तुम्ही असता तर नसती झाली दंगलखोरांची हिंमत. यांना काय कशी कळणार हो स्वराज्याची किंमत, यांना काय कशी कळणार हो स्वराज्याची किंमत. मुसलमानाची सूनही तुम्ही आई मानली होती, मुसलमानाची सूनही तुम्ही आई मानली होती, स्वराज्याच्या स्त्रीची किंमत तुम्हीच जाणली होती, स्वराज्याच्या स्त्रीची किंमत तुम्हीच जाणली होती, स्वराज्याच्या स्त्रीची किंमत तुम्हीच जाणली होती. तुम्ही केला नाही कधी कुठल्या धर्मावरती हल्ला, तुम्ही केला नाही कधी कुठल्या धर्मावरती हल्ला, तुमच्या प्रजेत देवही होता नव्हता दर्ग्यात हल्ला, तुमच्या प्रजेत देवही होता नव्हता दर्ग्यात हल्ला. म्हणून तुमच्या परीत माझे माणुसकीचे रक्त आहे, म्हणून तुमच्या परीत माझे माणुसकी माणुसकीचे रक्त आहे. मी धर्माभिमानी नाही राजा, तुमचा शिवभक्त आहे. जय शिवराय. मित्रांनो, शेतकऱ्यासाठी पहिले अमर उपोषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आझाद मैदानावर केले. म्हणून म्हणतो की म्हणून म्हणतो की प्रथम अंतिम भारतीयाचा त्याने सदा जयघोष केला, प्रथम अंतिम भारतीयाचा त्याने सदा जयघोष केला. मग सांगा माझा भीम तुम्ही दलितांचाच का हो केला, मग सांगा माझा भीम तुम्ही दलितांचाच का हो केला. तुकोबाचा अभंग त्याने पक्षपात मांडला होता, तुकोबाचा अभंग त्याने पक्षपात मांडला होता आणि ओबीसीच्या हक्कासाठी तो मंत्र्याशीही मांडला होता. जेव्हा तिथे सावकारांनी शेतकऱ्यांचे शोषण केले, आझाद मैदानावर त्याने अमर उपोषण केले, आझाद मैदानावर त्याने अमर उपोषण केले. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी तो व्यवस्थेशी लढणारे, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी तो व्यवस्थेशी लढणारे, शेतकऱ्यांचा नेता म्हणून भीम कुणाला कळला रे, शेतकऱ्यांचा नेता म्हणून भीम कुणाला कळला रे, शेतकऱ्यांचा नेता म्हणून भीम कुणाला कळला रे. अस्पृश्यांनाही मंदिरात प्रवेश नाकारला तेव्हा वाघावानी मर्दावानी भीम अंकारला तेव्हा अस्पृश्य जेव्हा त्याने माणसात आणले होते. खरे सांगतो, व्यवस्थेच्या धाब्यात.
आणले होते. म्हणून बाजू घेऊन या पुरुषांची सांगा काय चुकले रे, म्हणून बाजू घेऊन या पुरुषांची सांगा काय चुकले रे. अरे होता भीम म्हणून मित्रा भविष्य आपले टिकले रे, अरे होता भीम म्हणून मित्रा भविष्य आपले टिकले रे. मित्रांनो, जो माणूस संविधानाचे वाचन करतो तो माणूस अन्यायाच्या विरोधात पेटून उठतो. म्हणून म्हणतो की म्हणून म्हणतो की अरे घेता तुम्ही चुकीची माझी मिसाल आहे, माणूस फार मी क्रांतीची मशाल आहे. चुपचाप राहण्याचा माझा मिजाज नाही, मी बंडखोर आहे त्याला विलाज नाही. अरे देखो मूर्ख मराठों का यहाँ शिवाजी डोला था, अरे देखो मूर्ख मराठों का यहाँ शिवाजी डोला था. पेशवाओं की ताकत को जिसने तलवारों पे तोला था, पेशवाओं की ताकत को जिसने तलवारों पे तोला था. अरे हर पत्थर पे आग लगी थी, हर पत्थर एक शोला था. अरे हर पत्थर पे आग लगी थी, हर पत्थर एक शोला था. हर गोली हर हर महादेव की, हर बच्चा बच्चा बोला था. हर गोली हर हर महादेव की, हर बच्चा बच्चा बोला था. अरे शेर शिवाजी ने रखी थी लाज हमारे शान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की. असे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, जो मांगा वो तलब के सिवा दिया तूने, जो मांगा वो तलब के सिवा दिया तूने, मुझ फकीर को भी राजा बना दिया तूने, मुझ फकीर को भी राजा बना दिया तूने. पड़ा था किसी बाजार में मुझे कीमत ही ना थी, पड़ा था किसी बाजार में मुझे कीमत ही ना थी, मैं खोटा सिक्का था भीम बाबा मुझे चला दिया तूने, मैं खोटा सिक्का था भीम बाबा मुझे चला दिया तूने. अरे अंग्रेजों के खिलाफ बिरसा लड़े थे सीना तान कर, देश के दुश्मन को ललकारा तीर कमान को थाम कर. हर देश प्रेमी प्रेरणा पाएगा इतिहास उसका जान कर, लेकिन सबसे पहले बिरसा मुंडा तू खुद में निर्माण कर. मित्रांनो, आपण धर्माजात वाटली पण महापुरुषांनी नाही, कारण महापुरुषांनी नाही. म्हणून म्हणतो की म्हणून म्हणतो की अरे घेता तुम्ही चुकीची माझी, अरे भगव्यात जात नाही हिरव्यात जात नाही, अरे भगव्यात जात नाही हिरव्यात जात नाही, माझा इमान कुठल्या जातीत जात नाही. हा जन्म ठेविला मी हातामध्ये तिरंगा, झेंडा कधीच माझा मातीत जात नाही, झेंडा कधीच माझा मातीत जात नाही. मित्रांनो, जे लोक धर्माधर्मात लढतात ते मर्द नसतात. खरा मर्द म्हणजे आपल्या आपल्या देशाचा जवान. म्हणून म्हणतो की म्हणून म्हणतो की धर्माधर्मात दंगली हे सदाच होत असते, धर्माधर्मात दंगली हे सदाच होत असते, सीमेवरील लढाई मर्दात होत असते, सीमेवरील लढाई मर्दात होत असते. कारण जे धर्मासाठी लढतात ते झेंडा असतात आणि जे देशासाठी लढतात ते मर्द असतात, ते मर्द असतात. सत्यास बोलणारी जबान बोलतो मी, सत्यास बोलणारी जबान बोलतो मी, सर तुमच्याच लष्कराचा जवान बोलतो मी. आणि पाहून तुम्हास माझ्या येते रगात हिंमत, सर तुमच्यामुळेच इतका तुफान बोलतो मी, सर तुमच्यामुळेच इतका तुफान बोलतो मी. मासूम दिलों में अजान को जिंदा रखना, मासूम दिलों में अजान को जिंदा रखना, ए मेरे वतन के लोगों तुम हिंदुस्तान को जिंदा रखना, ए मेरे वतन के लोगों तुम हिंदुस्तान को जिंदा रखना. अरे केसरी हरा सफेद इन तो तीनों पर ये दिल बलिदान हो, अरे केसरी हरा सफेद इन तीनों पर ये दिल बलिदान हो, और मजहब की जब बात आई तो लोगों पर संविधान हो. प्यारो फिजाओं में ऐसे आसमान को जिंदा रखना, ए मेरे वतन के लोगों तुम हिंदुस्तान को जिंदा रखना, ए मेरे वतन के लोगों तुम हिंदुस्तान को जिंदा रखना.
मित्रांनो, ज्या महामानवाने आपल्या जीवनाचे सोनच केले त्या महामानवासाठी म्हणतो की तू लिहिली राज्यघटना जन्म सार्थ झाला, तू लिहिली राज्यघटना जन्म सार्थ झाला, भीमा तुझ्यामुळे या जगण्यास अर्थ आला, भीमा तुझ्यामुळे या जगण्यास अर्थ आला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भीम.